हम्म. बोल जरा बोल, काय चाललंय म्हणा तुम्ही आज तर वेगळंच करताय, रोज पत्रवाळा करता.
काय चाललंय तुम्ही? आज तर वेगळंच चालू आहे.
हा, आता हा पण आम्ही बिझनेस चालू केलाय.
कोणता बिझनेस या?
अं, हा आहे बटाट्याच्या किस.
उन्हाळ्याचं वाळवण.
उन्हाळ्याचं वाळवण.
म्हणजे ऍक्च्युली बिझनेस नाही, घरचे घरच्यासाठीच चालू आहे ते.
हा.
हम्म. आज
मग वाळवण नको का करायला? नुसतं काम काम कामच चालू आहे. खायला नको का मग? काय खायचं?
आज आज जरा तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे सुट्टी घेतली. हे बघा मॅडमनी काय लावलंय मला काम, आजारी असताना पण.
<laughs> आजारी असताना पण काम लाव.
हो ना, मग काय एक दिवस असं म्हणजे सुखाचा जात नाही, काय करायचं.
हा.
काय झालं म्हणा केलं तर? हा?
<laughs>
काय झालं?
हा, मग आता आराम करायला सुट्टी घेतली आज, आजारी आहे, तर त्याचं ते काम.
हा? हा. काय झालं? थोडं थोडं करायचं, नंतर तर बाकीचं तर मी
हो, सकाळपासून काम चालू आहे, सकाळपासून पाच मिनिटं शांत नाही माहिती का.
हा.
मग नुसतं कामच काम कामच काम. आता ते कंप कंपनीत गेलेलं परवडलं, तिकडे तरी थोडाफार आराम भेटतोय.
अहो दहा वर्षात एकदा करू लागत आहे, असं काय आहे. बाकीचं तर मी तिकडनंच आणते माहेराहून. एवढंच थोडंसं म्हटलं चला आता टेरेस आहे आपल्या हातात तर करावं. तसं काय आमच्या टेरेस ची चावीच नसते आमच्याकडं. आता ते आपण शेड बीट टाकलेलं आहे, त्यामुळे मग आमचं टेरेस ओपन असतं, त्याच्यामुळे काही नाही. नाही तर आम्हाला वाळवण घालायलाच जागा नव्हती, याच्या आधी आम्ही केलंच नाही. म्हटलं चला थोडंसं होतंय आपलं, थोडं थोडं करायचं. तिकडनं किती आणणार? हा, सासरी आण, सासरवरून आणायचं, माहेरावरून आणायचं, थोडं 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 थोडं. म्हणून म्हटलं
हम्म. आणि इथं आमचा जीव घ्यायचा,
म्हणून म्हटलं जरा की
<laughs>
मग काय.
लय जीव जायला लागला.
मग इथे हात दुखायला लागले, हात माहिती का सकाळपासून किसतोय.
जीव घेतला तर काय नांगर ओढायला लागले काय? पाच किलो आहे फक्त. काय सकाळपासून दाखवा बरं किती झालं ते किस. थोडस तर किस आहे.
पप्पा ते बाहेर काढून दाखवा जरा.
आवरा पटापट,
हे काय, हे बघ, हे- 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 हे असं असं किसावं लागतं. अजिबात माणसाचं जीवन आहे ना लय अवघड आहे, लई काय सांगायचं बाबा.
आवरा पटापट, तुम्हाला ऑर्डर द्यायची, द्यायला जायचंय परत.
हा ठीक आहे मॅडम, ठीक आहे, देतो बाई, देतो, ऑर्डर पण देतो, सगळं करतो.
पत्रवाळीची आणि ग्लासची ऑर्डर द्यायची अजून त्यांना.
किती पॅकेट?
हा ठीक आहे, ठीक आहे,
हजार ग्लास आहेत का आपल्याकडे पण?
आहे ना.
हा, तीन हजार नाही आहे आता, अडीच हजार येतात.
हे तीन हजार होते ना, त्यातले पंधराशे मग. हा मग पंधराशे दिले, हजार आहेत ना मग. वरती दोन पॅकेट आहे अजून शंभर ग्लास ते आणायचे.
हा, पत्रवाळी का बरं दीडशे, ग्लास हजार?
काय माहिती आता.
हा, पत्रवाळी फक्त दीडशे, ग्लास हजार पाहिजे तर.
<laughs>
आता ऑर्डर आहे द्यायची म्हणलं मग आता काय.
हा? पाच किलोच बटाटे आणले, जास्त नाही आणलेले. थोडं थोडंच करावं म्हणलं, आणि मी काही जास्त नाही करणार आहे.
गप्पच ना.
रव्याच्या पापड्या वगैरे थोड्याशा करून घेणार आहे. बाकी कुरडे, गव्हाचे कुरडे वगैरे असते ना.
रव्याच्या पापड्या,
हा, रव्याचे पापडे होत नाही का?
हा?
पोळी पापड.
पापडाच्या रव्या.
रव्याच्या पापड्या,
पापडाच्या रव्या.
अहो काय तुम्ही नवीन असल्यासारखं बोलताय.
आज ते रव्याच्या पापड्या.
<laughs>
रवी रवी पापड्या.
थांब जरा, सांगतो रव्याला, थांब.
हा
तुझ्या पापड्या करायच्या का तुला?
मछली आली.
आणि किसाचं काय बनायचं?
हा? केसाचा बटाटा करायचा नाही, बटाट्याचा केस.
किस किस आहे, बटाट्याचा किस आहे.
पण ते किसाचं काय करायचं काय?
उपवासाचा,
तळायचा असतो बाळा तो. वेपर वेपर्स
तळून खायचं.
उपवासाला, उपवासाला रे बाळा.
वेपर्स कसे असतात? वेपर्स बटाट्याचे वेपर्स असतात ना.
मग तसे एक दोन किलो तसं वेपर्स बनव ना मग एक दोन किलो.
नाही, वेपर्स बनवले तिकडे माऊने, ते मोनू माऊने अमरावतीला
कोणत्या माऊली?
नाही बनवले आज.
तिने बनवलेत वेपर्स, ते तिकडनं आणायचे वेपर्स. लय कंटाळा येतो मला, एक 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 वाळत घालावं लागतं. किस
काय दोन दोन मिनिटाचं काम आहे, वायात कशाला घालायचं?
माऊ, तू म्हटलं म्हटलं ना इथे पापड बनवशील कलर कलरचे,
हा
हा कलर कलरचे बनवू ना ते.
बनवले का नाही? कधी?
याच्या काय म्हणतात त्याला, ज्वारीच्या पापड्या बनवायच्या आहे, त्यानंतर रव्याच्या बनवू थोड्याशा
रव्याच्या
अरे रव्याच्या <laughs> रव्याच्या पापड्या बनवायच्या रे रव्या.
गोल पळी पळी पापड. रवी रव्याच्या पापड्या बनवायच्या.
ए रव्याच्या पापड्या बनवायच्या. व्हिडिओ बघ रव्याला बनावा. त्या पापड्याच बनवतो आता, थांब जरा.
त्यांचा मित्र आहे, त्यांचा मित्र आहे रवी. रवीचे पापड,
रव्याच्या पाव
रवीचे पापड बनवायचे.
रवीचे पापड.
हे बघा इथं काय चालू आहे.
किती मिनिटात झाला?
तेवढी झाली.
चार.
फक्त
मग अजून किती पाहिजे?
हे अजिबात आराम नाही जीवाला बाबांनो. कधी पण आजारी असताना सुट्टी घ्यायची नाही बाबांनो, अवघड खेळ झाला बाई.
मला पण कुठे भेटते?
हे हे बघा, हे हे ती तर पागलच झाले.
मी पण सुट्ट्या घेत.
आतापर्यंत तर सुट्टीच घेतली होती ना बाळा. इथं बस, इथं.
सुट्टी सुट्टी घेऊन परवडत नाही.
ए आतापर्यंत तर आरामच केला ना, मग काय
कोण म्हणतंय? अरे तू फक्त तोंडाने म्हणती माझी आई सकाळपासून काम चालू आहे माझं.
दुपारी. ए गप गा, दुपारी आहे.
सकाळ सकाळपासून नाही नाही अजिबात नाही. एक पाच मिनिटं जीव शांत नाही, अजून जेवलो नाही सकाळपासून. चहा नाही पेलो किंवा नाश्ता नाही केला माहिती का
आय
इतकं खोटं बोलायचं असतं का माणसाने?
तुम्हाला? खतरनाक म्हणजे लई अत्याचार चालू आहे माझ्यावरती, अत्याचार.
मी पण कुठे केलं?
गेलो
मी पण कुठे केलं?
मग
मी गेलो मी गेलो मी गेलो मी
ओव्हर ऍक्टिंग झाली,
मानसिक छळ चालू आहे.
गेलो मी गेलो मी गेलो
ओव्हर ऍक्टिंग.
ओव्हर ऍक्टिंग नाही.
पाच मिनिटं झाला बरं का मम्मी.
हा.
आवरा पटापट, मला भूक लागली.
हा ठीक आहे मॅडम, करतोयस ना आता? हात बंद आहे का माझा? करतोय.
मी जेवू का?
हा जेवा जेवा, तुम्ही जेवा.
या जेवा.
मी जेवते. ओमा तुला जेवायचंय का?
काय बनवले?
हे भात आणि मटकीचा रस्सा आहे, मटकीची भाजी.
नाही, मी हेच खातो किस.
घे पकड, तुला खायचंय का?
जाऊ दे.
मी पण खाणार की.
अरे आज नाही खायचं रे बापडे, तर उद्या होणार आहे की.
अरे ते वाळून तळावं लागते. किस काय जेवण आहे का ते? कधीतरी आपला उपवास असलं तेव्हा तळायचंय. मी किस खातो तर का कच्चा किस खातो का बटाट्याचा?
आधी की मग तळून काय होतंय?
येडं नाही तर.
दे की मग तळून.
वाळलं वाळून तळावं लागतं बाळा ते.
चल मग आता वाळा मी फुकतो.
थोडस अजून त्याची प्रोसेस लय आहे. हे पाण्यात ठेवायचं रात्रभर, त्यानंतर उद्या सकाळी थोडस उकडायचं गरम पाण्यातून,
या मंगल वाढव मग वाढव.
<laughs> ओ
त्यानंतर वाळत घालायचं. आम्ही तुला सांगते माहितीये का, लहानपणी इथं बस, लहानपणी आई नाही का अं, ह्या पापड्या करायची ना, अं, पातळ जे आपल्या रव्या बिव्याच्या याच्या, अं, त्या तुला सांगते परत ज्वारीच्या वगैरे, तर ते ओले जे पापड असतात ना, ते नाही का आपण पाणी टाकतो त्याच्यावरती ते ओढतात असे ओलसर असतात.
हा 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 माहिती आहे, माहिती आहे.
खूप खायचो, खूप खायचो आम्ही ते.
कच्चेच.
कच्चे लय आवडायचे.
अरे अरे
कच्चे खायला असतात ते, शिजवलेलंच असतं ना ते.
दे मग, मी पण एकाच खातो, बघू आवडते का नाही.
अरे हे नाही रे कच्चे.
आता आपण हे नाही, ते मी बनवन ना ते रव्याचं त्यावेळेस मग
हा.
ते रवा आहे ना, हे करून घ्यावं लागतं ना, उकडून
शिजून घ्यावं
रव्याचे.
शिजवून घ्यावं लागतं.
नाही, मी खात होते.
लागतं ना ते. आणि त्याचे नाही का चमच्याने असे पळीने गोल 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 पापड बनवायचे आणि मग ते अर्ध अर्धे वाळलेले असतात ना, तेव्हा लय भारी लागतात ते.
मला ना फोन आलता ना, तेव्हा मी खात होती फक्त रवा. सगळं संपून देते.
रव्याचे.
अरे लय मजा यायची आमची तर खाताना, लय बेकार, इतकं भारी वाटायचं ना मस्त तेव्हा.
माऊ माऊ माऊ
आता तसं राहिलेलंच नाही काही गावाकडं.
माऊ
हं.
आता सगळं हायब्रिड झाले, सगळं हायब्रिड खाणं.
माऊ, मला इथं फोन झालता ना, तेव्हा मी रवाच खात होते बरोबर ते शिजून.
हम्म. कुरड्या तुला सांगते, शेवया आहे ना शेवया, दहा दहा किलोच्या शेवया करायचो.
शेवया लय भारी. हा, तो जुना तो जुना सोरे असायचा, असा हाताने असा फिरवायचा, मग प्रेस करायचा हाताने.
हे बघ अशा हातावरती. तेव्हाला नाही, आम्ही तशा नाही करायचो. असं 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 गोल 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 हे अशा अशा ओढायचो.
मग तुमचं वेगळं असणार आहे.
आमच्या हातावरच्या शेवया असायच्या आणि अशा याच्यावर टाकायचो रस्सीवरती.
नाही, हातावरचे नाही आमच्याकडं. माहिती आहे, माहिती आहे. रशीवरती टाकायचं. आमच्याकडे आमच्याकडे तशा नाही.
अरे बापरे, कोणा प्रत्येकाला नाही जमायचं ते.
आमच्याकडे तशा नाहीच ना मग. आमच्याकडे सोऱ्याने करतात.
हा, तू सोऱ्याने खाटावरती टाकतात ना अशा, आमच्या खाटावर नाही टाकायचे, रस्सीवरती रश्श्या बांधायच्या.
हा, खाटावरती हो. आ, तुमच्या ते वेगळ्या होत्या.
बघ अशा घरामध्ये रश्श्या बांधायच्या, फॅन चालू करून द्यायचा आणि असं लांब व्हायचं, हे हात दुखायचे असं लांबून लांबून, जितकं लांबून एक बारीक ताड तोडायचे मस्त त्याचे ना असं हातावरच्या.
हा. <laughs>
आता कोणीच नाही करत, आता सगळ्या मशीनवरच्या शेवया करताय.
आता जमत पण नाही कोणाला, जमत नाही आता.
नाही, मी लय प्रॅक्टिस करायची पण मला नाही जमायचं जास्त.
त्या जुन्या जुन्याच होत्या. नाही जमत, त्या जुन्याच बायांना जमतात.
पापड खूप लाटायचो आम्ही, माहिती का? पापड ना दहा दहा किलोचे पापड लाटायचो. पापड खूप लागायचे आम्हाला.
आठ मिनिटं झालं बरं का.
आता नाही लागत पापड एवढे, आता नाही लाटत.
माऊ, तो काय म्हणत आहे, आठ मिनिटाचं झालं.
आता कंबरच एवढी दुखते.
<laughs>
अजून किती मिनिटं?
हम्म, काढत राहायचं.
आता कंबरच एवढी दुखते की लाटणंच होत नाही. एक किलोची पापड लाटणं नाही होत आता. नाहीतर आम्ही तिघी जणी ना दोन किलोचे, तिघी चौघी जणी दोन किलोचे पापड लाटून घ्यायचो एका दिवशी, भराभर भराभर असे.
हा तू
तीन चार दिवसात उडीद आणि उडीद नाही टाकायचो जास्त, मुगाचेच पापड. मूग जास्त व्हायचे ना तिकडे.
हम्म.
माऊ, तू पण करत का नाही ते कलरफुल पापड?
आ?
दे ना करून दिला का कलरफुल पापड.
मावकडे गेल्यावर करू ना,
कोणते?
हा, याला अमरावतीला.
आपल्या मनू मावकडे
अमरावतीला.
मी खेळणारच नाही माझ्या बाबू सोबत.
अमरावतीला गेल्यावर.
हा ले बाबू, तुझ्या बाबू.
हा, वर राहतो तो.
हा,
हा.
वर नाही राहत आता, तिकडे गेला ना तो.
कुठे कुठे?
का बरं?
इथे नाही राहत का मोठ्या घरी?
आता कुठे? आता तिकडे गेला का परत वरच?
हा, ते याचं ऑपरेशन नाही झालं का? चालते बाळा, कट कर.
मग झालं.
Bye bye.